सर शिंदे सर 100 रुपयाचं बक्षीस अण्णा नायकुडीला. आणि कुस्तीची सलामी झाली, नजरेला नजर भिडली, डोक्याला डोकं भिडलं, मनगटाला मनगट भिडलं, पोलादी मनगट मनगटाला भिडली. आकीव आणि रेखीव बांधल्याची दोन्ही पोरं, डोक्यात बर्फ आणि अंगात आग, त्याचं नाव हनुमंतपुरी. आणि लंबी रेस का घोडा सिकंदर शेख, एक हमालाचं पोरग. आणि ओहो बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. हा कुस्तीचा थरार. कचेरीला आता जावा, धरेल तिथं नाव जावं चॅनल. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी युगामध्ये 153 देशामध्ये ही कुस्ती युट्यूबच्या माध्यमातून बघायला मिळते. निकाली कुस्तीसाठी राजावर लवटे यांच्यातर्फे 1000 रुपयाचं बक्षीस. ही दानं, हे कौतुक, हे कसब उंदरगाव ग्रामस्थांचं पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान, उंदरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सिकंदर शेख, गंगावी तालीम कोल्हापूर, हनुमंतपुरी मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे. वादळापूर्वीची शांतता. गाफील राहू नका, धोका देऊ नका, धोका पत्करू नका. जे पराजयाची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान, ज्यांचा विजय रथ रोखण्याचा बराच जण प्रयत्न करता. उजवा पवित्रा समोर करून लढतोय सिकंदर शेख आणि उजवा पवित्रा समोर करून लढतोय हनुमंतपुरी. पवित्रा सांगायचं कारण उजव्या हाताने जेवढं खुरपं चालतंय तेवढ्या डाव्या हाताने चालत नसतंय, एवढं सुबक. अण्णा नायकोडीसाठी बापूराव काळे यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस माझ्या कराने घेऊन जावा. या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये लोकप्रिय खेळ कुस्ती. कुस्ती मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. एकदा सर्वांना विनंती, बजरंगबलीचा जयघोष करा. कुस्ती मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. बोलो बजरंगबली की. बऱ्याच जण बोलले नाही, अजूनही काही जण बोलले नाही. तुम्ही जर मोठ्याला जयघोष करणार नाही तर पुढल्या जन्मी मुक्त व्हाल, मुक्त. भाऊ भाऊ तुम्ही सुद्धा लहान तोंडी मोठा लाड घेतोय, पण जयघोष सर्वांनी झाला पाहिजे. नंदुभाऊ सत्यवान गोडके पैलवान तात्या मोठ्याला जयघोष सर्वांना बसा आणि बोलो बजरंगबली की. आणि उलट्या हत्ती ओहो आणि हत्ती आणि.